नमस्कार सर.
हां, नमस्ते.
कुठून आले आपण?
मी इस्लापूर.
अच्छा.
कांतीलाल बाजीराव धुमाळ.
काय त्रास होतो तुम्हाला?
मला मणक्याचा त्रास होत होता. तरी गाद्या सरलेल्या होत्या, त्याच्यामुळे मला एवढा त्रास होत होता की मी उभंसुद्धा एका जागेवर राहू शकत नव्हतो. उभं राहिलं तर पटकन खाली बसायचो, पायाला खूप मुंग्या यायच्या.
आता किती वेळ आहे तुमच्या येण्याची?
आता ही माझी चौथी वेळ आहे. मला जवळजवळ 90% फरक पडलेला आहे आता. मी खरोखरच डॉक्टरांचे आभार मानले पाहिजे की बरेच मी बी मोबाईलवरच यूट्यूबला पाहूनच आलेलो आहे आणि खरोखर इतर रुग्णांनाही मी असा सांगू इच्छितो की तुम्ही बाहेर इंजेक्शन किंवा ऑपरेशनच्या नादी न लागता इथं जर कमीत कमी 3 वेळेत जर आलात तर बऱ्यापैकी म्हणजे कवर होते. मी thank you.
नमस्कार सर.
नमस्ते सर.
तुमची फर्स्ट टाईम आहे?
हो, मी फर्स्ट टाईम आलेलो आहे. सरांच्या माध्यमातून मी इथं आलो आणि यूट्यूबवरती पण सरांचे व्हिडिओ वगैरे पाहतो आणि इथं आल्याच्या नंतर इथली ट्रीटमेंट आणि इथले सगळे मॅनेजमेंट खूप छान आहेत.
हो, अच्छा.
आणि नाही, कसलाच त्रास झाला नाही आतापर्यंत.
काही त्रास वगैरे झाला तुम्हाला? थेरपीचा अनुभव कसा असला तुमचा?
थेरपी एकदम छान, म्हणजे आतापर्यंत कधीच अशी थेरपीचे म्हणजे हे नाही झालेलं.
हो हो.
एवढी छान प्रकारे सर्वांना म्हणजे पाहिजे तर हा, पण अशी थेरपी मला कुठं म्हणजे अनुभव आलाच नाही की एवढी छान प्रकारे थेरपी इथं म्हणजे हे झाली मॅनेजमेंट करतात.
2-3 ठिकाणी केली पण अशी नाही.
कुठून आले आपण?
चाळीसगाव.
फर्स्ट टाईम आहे?
First time.
अच्छा, काय त्रास होतो तुम्हाला?
माझे मानेचे मणके घसरत होते.
अच्छा, थेरपी कशी वाटली व्यवस्थित?
एक नंबर, म्हणजे एकदम छान, खूपच छान.
हं.
आणि इतकं फ्री वाटतंय ना, म्हणजे एकदम बॉडी हलकी वाटते.
हं.
इतकं पेन होत होतं, आता अजिबात नाही होते.
हां. कुठून आले पण?
चांदवड, नाशिक.
पहिल्यांदा आले का सेकंड टाईम?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आले.
हो.
हे काय त्रास होतो तुम्हाला?
खूप दुखतो.
खुबे दुखतात?
हो.
तर फरक आहे का?
हो, 20%.
ठीक आहे ना. कुठून आले आपण?
नगर.
नगरवरून. काय त्रास तुम्हाला?
मला मणक्याचा प्रॉब्लेम आहे.
फर्स्ट टाईम आले?
हो.
तर
सगळ्या थेरपी सगळ्या घेतल्या मी.
हो, काही त्रास वगैरे?
नाही, आता व्यवस्थित वाटतं.
व्यवस्थित वाटते.
हो.
तर कसा एक्सपिरियन्स राहिला तुम्हाला आमच्या हॉस्पिटलचा?
हो, चांगला आहे.
चांगला वाटलं. काही त्रास वगैरे झाला?
हो. नाही नाही.
ठीक आहे. कुठून आले आपण?
वडाळी.
किती वेळ आहे आपली?
चौथी.
काय त्रास होतो तुम्हाला?
मानेला, कमरेला त्रास होत होता.
अच्छा. हां.
मानेचा म्हणजे जवळजवळ 100% कव्हर झालाय, कमरेला आहे थोडं.
हं, हं. नमस्कार सर.
नमस्कार.
कुठून आले आपण?
अहमदनगरवरून.
अच्छा, काय त्रास तुम्हाला?
मला मणक्याचा त्रास होता, पाठीचा. हां.
तर कसा एक्सपिरियन्स वाटला आपल्या हॉस्पिटलचा?
खूप छान वाटलं.
चांगलं. थेरपी काय काय दिलं आपण तुम्हाला फर्स्ट टाइम?
हो. थेरपीमध्ये ते ॲक्युप्रेशर, त्याच्यानंतर ते पिण्याचं हे होतं, नंतर पायाचं बी होतं, नंतर.
काही त्रास झाला तुम्हाला थेरपीवर?
नाही नाही, थेरपीमध्ये जसं म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं थेरपी देतात. जास्त झालं तर कमी करतात, कमी जास्त पाहिजे असलं तर जास्त पण वाढवतात. खूप चांगली सेवा आहे.
तर डॉक्टरशी भेटून कसं वाटलं?
हो, डॉक्टर तर एकदम क्लिअर कट सांगतात काय होईल, काय कसं, किती दिवसात फरक पडेल, एकदम म्हणजे फ्रीली एकदम.
ठीक. नमस्कार आजी.
नमस्कार.
कुठून आले?
वडळगुई.
अच्छा, काय त्रास तुम्हाला?
मणक्याचा.
अच्छा, किती वेळ आहे तुमची?
चौथी पाळी.
चौथी वारी. काही फरक?
मस्त वाटला.
चांगला वाटलं.
हां.
काही त्रास झाला इथं आल्यावर?
नाही.
थेरपी कशी वाटली?
चांगली वाटली.
चांगली वाटली ना? काही त्रास वगैरे त्यांनी?
नाही.
कुठून आले आपण?
मुंबईवरून.
काय त्रास तुम्हाला?
मला L3 L4चा त्रास होता.
अच्छा.
त्याच्यामुळे मला थोडंसं चालण्यामध्ये तकलीफ होत होती.
आता किती वेळ आहे तुमची NH हॉस्पिटलला?
माझी चौथी वेळ आहे.
हो, फरक आहे तुम्हाला?
फरक मला भरपूर आहे. आता 70% 80% मला फरक पडलेला आहे.
हो.
पहिला जे मला त्रास होत होता ते आता काहीच नाही आहे. म्हणजे कमी कमी होत गेलेला आहे त्रास.
अच्छा, ट्रीटमेंट कशी वाटली आपली?
ट्रीटमेंट एकदम बेस्ट आहे आणि पूर्णपणे आयुर्वेदिक आहे.
हो.
इथे येऊन काहीच त्रास नाही. इथे येऊन मला सपोर्ट भेटतो मला पूर्ण आणि मला पूर्ण आराम आहे. डॉक्टर खूप चांगले आहेत. डॉक्टर समजावून सांगतात आणि ते
डॉक्टर Tanveer Deshmukh विषयी काय बोलणार तुम्ही?
त्यांच्याबद्दल ॲक्च्युली मला मुंबईच्या दोन डॉक्टरांनी ऑपरेशन सजेस्ट केलं होतं.
हो.
जेव्हा माझ्या मित्रांनी इथला ॲड्रेस दिला मला, त्याच्यानंतर मी इथं आल्यावरती आपल्या डॉक्टरांनी मला आहे ना म्हणजे प्युअर 100% गॅरंटी दिली की विदाऊट ऑपरेशन तू सक्सेसफुल होशील आणि तेच झालेलं आहे आता. म्हणजे मला विदाऊट ऑपरेशनचं एकदम क्लिअर झालेलं आहे.
कुठून आले आपण?
पनवेल.
पण काय त्रास तुम्हाला?
पाय दुखतंय आणि
माझं कंबर, मान, पाय सगळं दुखतं.
अच्छा.
त्याच्यामुळे पण आल्यावर मी थोडी घाबरली होती.
अच्छा.
पण नंतर एकदम रिलॅक्स झाली.
पहिल्यांदा आले?
पहिल्यांदाच आली, पण एक आशा आहे की मी बरी होईल म्हणून.
हो हो, डॉक्टरांशी बोलले?
हो, डॉक्टर तर खूप चांगले वाटले.
हो.
पण मला मी दुसऱ्या वेळेस येईल ना तर मला एक खात्री वाटते की मला आराम मिळेलच.
हो हो.
असं, आणि मी नक्की येणार.
हो हो.
छान आहे, म्हणजे नर्स वगैरे, सिस्टर वगैरे खूप म्हणजे रिस्पॉन्स असं खूप छान, म्हणजे वगैरे छान देतात असं काही.
हा. ट्रीटमेंट नमस्कार बाबा.
नमस्कार.
कुठून आले?
पैठण.
पहिल्यांदा आले?
हो.
काय त्रास तुम्हाला?
मला हे पायाला मुंग्या येतात आणि मणके ना हे सगळं दुखत आहे, पाठ बीट सगळं.
हो, हॉस्पिटलमध्ये आल्यावर काय काय केलं आपण तुमच्यासोबत?
ते सुया लावल्या, ते थेरपी, ते बॉल लावले, परत ते कप लावले.
हां. अच्छा.
एकदम थोडं चांगलं वाटलं.
कसं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं. काही त्रास वगैरे?
नाही, काही नाही त्रास.
ओके.